कुरूंदवाड येथील विश्वविजय वेटलिफ्टिंग जिमचे उज्ज्वल यश. बारामती येथील झालेल्या महाराष्ट्र राज्य वेटलिफ्टिंग संघटनेमार्फत घेण्यात आलेल्या युथ ज्युनियर अँड सिनियर स्पर्धेमध्ये 45 किलो वजनी गटामध्ये झिया अफसर पट्टेकरी हिनं 52 किलो स्नॅच आणि 63 किलो क्लीन अँड जर्क असे एकूण 115 किलो वजन उचलून राज्यस्तरीय युथ स्पर्धेमध्ये रौप्य पदक प्राप्त केलं. 55 किलो वजनी गटामध्ये निकिता सुनील कमलाकर याने 69 किलो स्नॅच आणि 93 किलो क्लीन अँड जर्क असे एकूण 162 किलो वजन उचलून राज्यस्तरीय ज्युनियर सुवर्णपदक व सिनियर स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त केलं. 64 किलो वजनी गटामध्ये राजलक्ष्मी जयसिंग पवार हिनं 63 किलो स्नॅच आणि 61 81 किलो क्लीन अँड जर्क असे एकूण 144 किलो वजन उचलून राज्यस्तरीय ज्युनियर स्पर्धेत कांस्य पदक प्राप्त केलं. 59 किलो वजनी गटामध्ये साक्षी महेश रानमाळे हिनं 78 किलो स्नॅच आणि 100 किलो क्लीन अँड जर्क असे एकूण 178 किलो वजन उचलून राज्यस्तरीय सिनियर स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त केलं. 64 किलो वजनी गटामध्ये सई सुनील कर्नाळे हिनं 64 किलो स्नॅच आणि 78 किलो क्लीन अँड जर्क असे एकूण 142 किलो वजन उचलून राज्यस्तरीय युथ स्पर्धेत रौप्य पदक प्राप्त केलं. 71 किलो वजनी गटामध्ये ईश्वरी निशांत पवार हिनं 75 किलो स्नॅच आणि 90 kilo clean and jerk असे एकूण 165 किलो वजन उचलून राज्यस्तरीय युथ स्पर्धेत सुवर्णपदक, ज्युनियर स्पर्धेत रौप्य पदक, सिनियर स्पर्धेत कांस्य पदक प्राप्त केलं. 81 किलो वजनी गटामध्ये आराधिता महेश खोत हिनं 50 किलो स्नॅच आणि 60 किलो क्लीन अँड जर्क असे एकूण 110 किलो वजन उचलून राज्यस्तरीय युथ स्पर्धेत कांस्य पदक प्राप्त केलं. सर्व विजयी खेळाडू व प्रशिक्षक विजय माळी, विश्वनाथ माळी, निशांत पवार यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. विजयी खेळाडूंच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.